Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे, Anu chya recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण ताकाची कढी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर ताक घेतलेला आहे, एक चमचा बेसन पीठ, 4-5 हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, तिथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे कढीपत्ता घेतलेला आहे आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट कढीमध्ये टाकायला घेतली आहे, जेणेकरून ती खूप छान टेस्ट येते. तर यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊ. बेसन पीठ मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गाठी होणार नाहीत बेसन पिठाच्या. असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी होत नाहीत. तर बघू शकता, मस्त असं मी बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद, हळद पण मस्त असं मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे टेबलस्पून तेल घालून घेऊ. तेल गरम करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आपण इथे 1 चमचा जिरे मोहरी टाकून घेऊ. जिरे मोहरी मस्त असं तडतडू देऊ. जिरे मोहरी मस्त तडतडली आहे. इथे बारीक ठेचून घेतलेला लसूण पेस्ट टाकून घेऊ. लसूण असं लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण लालसर कलर झालेला आहे. यामध्ये कढीपत्ता ॲड करू. बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरव्या मिरच्याचा ठेचा मस्त असं परतून घ्यायचं आहे 2 मिनिट. मस्त असं परतून झालेलं आहे, बघू शकता. तर यामध्ये आपण हे ताक टाकून घेऊ.
मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मस्त असं मिक्स करून घेऊ. असं सारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सारखं मिक्स करून घेतल्यामुळे आपली कढी फुटणार नाही. गरम करून घ्यायची 5 मिनिट, उकळी येऊ द्यायची नाहीये. तर बघू शकता मस्त असं आपली कढी तयार झालेली आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू का. कमी वेळात झालेली आहे, 5 मिनिटात आपली कढी तयार झालेली आहे आणि घरगुती साहित्यात तयार झालेली आहे. मस्त असं आपली कढी तयार झालेली आहे. मस्त अशी आपली कढी थाळी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
इकडे किचन आहे.
आणि.